नमस्कार, इंद्रधनुष्यच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला पत्रकार अतुल देऊळगावकर येत आहे. हे केवळ पत्रकार नाहीत, ते आहेत लेखक. आणि लेखकही एकसुरी एकाच विषयावर लिहिणारे लेखक नाहीत. त्यांचं आत्ता एक 16वं पुस्तक येत आहे. ते पुस्तक काय आहे हे त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी आपण त्यांना बोलवलं आहे. पण तत्पूर्वी मी जे म्हणालो की एका विषयावर नाही, ते पर्यावरण पत्रकार आहेत. लातूरसारख्या गावात राहून आंतरराष्ट्रीय विषयाचा ते अभ्यास करतात. हा पर्यावरणाबरोबर नाट्य आहे, संगीत आहे, चित्रकला आहे, शिक्षण आहे. जीवनातले जेवढे जेवढे क्षेत्र असतील सगळ्या क्षेत्रावरती सखोल अभ्यास करणार, त्यासाठी मेहनत घेणार. हे समर्थ रामदास काय म्हणाले, अभ्यासोनी प्रकटावे. ते कधीही अभ्यास नसेल तर एकही वाक्य बोलत नाहीत. असे अतुल देऊळगावकर. कुमार गंधर्वांचे हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि 8 एप्रिलला त्याची सांगत आहे. 4 एप्रिलला मुंबईमध्ये त्यांच्या नव्या कोऱ्या पुस्तकाचं प्रकाशन आहे. त्यांनी ते संपादित केलेलं आहे. ते पुस्तक नेमकं काय आहे, त्या पुस्तकावरती त्यांनी मेहनत घेतली कशी, हे पुस्तक लिहायची कल्पना आली कशी, असा सगळा तपशील आपण त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत. नमस्कार अतुल.
नमस्कार.
मी जो उल्लेख केला तर तुझ्या 16व्या पुस्तकाचा, तर मुळात हे पुस्तक काय आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कंटेंट काय आहे आणि हे पुस्तक तुझ्याकडे त्याची जबाबदारी ग्रंथालयाने दिली, त्याची जरा पार्श्वभूमी सांग ना.
काय आहे की भारतामध्ये असे दोनच तत्वज्ञ कलावंत की ज्यांचं ऐकायला सतत लोक उत्सुक असत होते. एक सत्यजित राय आणि दुसरे कुमार गंधर्व. आणि कुमार गंधर्वच का? कारण कुमार गंधर्वांना वाग्गेयकार गायक असं म्हटलं गेलं होतं. म्हणजे त्यांचा भाषा, साहित्य, संगीत तर आलंच, याशिवाय रसिकाची अभिरुची आणि काळ या सगळ्याचं त्यांना भान असल्यामुळे रागसंगीताला काळानुसार आणि काळाच्या पुढे नेऊन ठेवण्याचं काम त्यांनी केलं होतं. आणि त्यांना इतिहासाची जाण उत्तम होती. कुमार गंधर्वांनी आपल्याला काय केलंय माहिती आहे का? त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये आपलं संचित आपल्या हातात दिलं. म्हणजे तुलसीदास, सूरदास, कबीर, तुकाराम, भारा तांबे यांनी काव्यातून काय सांगितलं त्याचा अर्थ कसा समजून घ्यायचा, आणि त्याचबरोबर संगीतामध्ये अल्लादिया खां, फैयाज खां, करीम खां त्याच्या आधी हे सगळं संगीताचं वातावरण ज्यांच्यामुळं आलं ते दोन विष्णू नारायण, एक भातखंडे आणि पलुसकर, त्यांनी कसं मिशनरी कार्य केलं हे सगळं समजून घेऊन ते पुढच्या पिढीला सांगणं आणि त्याला पुढं नेणं हे ऐतिहासिक कार्य त्यांनी केलं. एका अर्थानं असं म्हणता येईल की कुमार गंधर्व, सत्यजित राय, लॉरी बेकर हे लोक संस्कृतीचे भाष्यकार असतात आणि आपण संस्कृती कशी जपावी याचं ते मर्म आपल्याला सांगतात, म्हणून कुमार गंधर्व महत्त्वाचे. आणि याची जाण ग्रंथालीला त्या काळात आली असावी आणि त्यांनी 1984ला पंडित कुमार गंधर्वांची षष्टब्दी पूर्ती झाली तेव्हापासून त्यांच्या मागं लागले होते की आम्हाला मुलाखत घ्यायची. आणि मग वासंती मुजुमदार आणि अरुण मुजुमदार यांनी त्यांचे शिष्य आणि संगीतज्ञ पंडित सत्यशील देशपांडे यांच्याशी बसून प्रश्न काढले 6 दिवसाचे.
बापरे,
म्हणजे पहिल्या दिवशी ते फक्त स्वर, लय, ताल याविषयी बोललेत. दुसऱ्या दिवशी रागसंगीत म्हणजे काय आणि रागसंगीत कसं खुलत जातं, म्हणजे आलापी म्हणजे काय, उपज काय आणि ताल या सगळ्याचा परिणाम रागसंगीतात कसा होतो याविषयी बोललेत. तिसऱ्या दिवशी संगीताचे विविध प्रकार म्हणजे टप्पा, ठुमरी, तराणा ते कुठून आलं, कसं आलं याविषयी. त्यानंतर संगीतातील वेगवेगळी घराणी कशी तयार झाली, म्हणजे ध्रुपद गायकी होती, नंतरची गायकी कशी आली, वेगवेगळ्या घराण्यातल्या प्रमुख गायकांनी त्यामध्ये काय भर घातली, त्यातून आपण काय घ्यायचं. आणि त्यानंतर त्यांनी जे भारतीय रागसंगीतामध्ये दिलं ते ऋतुसंगीत. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं, सगळेजण तेव्हा म्हणत होते की लोकसंगीतातून शास्त्रीय संगीत निर्माण झालेलं आहे. ते कसं झालं हे त्यांनी त्यात दाखवलंय, गाऊन दाखवलंय आणि त्याच्यावर त्यांचं संशोधन आहे.
वा
आणि शेवटच्या दिवशी ते असं बोललेले आहेत की मी ऐकलेलं गाणं, पाहिलेलं गाणं आणि माझं गाणं.
वा,
तर हे 6 दिवस ग्रंथालीनी 1985 साली मुलाखती घेतल्या. मुलाखतकार होते वसंत बापट, मंगेश पाडगावकर, शरदचंद्र चिरमुले, श्रीराम पुजारी आणि श्रोत्यांमध्ये विंदा करंदीकर, श्रीराम लागू, श्रीपू भागवत, सह देशपांडे, इंदिराबाई संत असे सगळे लोक होते. हे 6 दिवस मुलाखत घेऊन त्याचं पुस्तक आणि कॅसेट करायची असं त्यावेळेला ठरलं होतं. पण नंतर अनेक कारणामुळे ते थोडंसं बाजूला पडलं आणि नंतर वासंतीबाई वारल्या आणि ह्याचं रेकॉर्डिंगच कुठं सापडत नव्हतं. ते पुण्यातले काही कुमारप्रेमी, कुमारपंथी लोक आहेत, तर ते हुडकत होते आणि त्यांनी ते मिळवलं आणि त्यांच्या गटात मी असल्यामुळे त्यांनी मला दिलं आणि मी हे लागलीच नेऊन ग्रंथालयाला दिलं की हे तुमचं धन आहे आणि हे सगळ्यांना खुलं करायला पाहिजे.
वा,
ते म्हणलं बरोबर आहे. मग त्याचं पुस्तक करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले असावेत आणि ते अखेरीस दिवाळीला म्हणले की हे कोणी करत नाही आहे तर ते तूच कर. तर ते 13 तासाचं रेकॉर्डिंग आहे.
अरे बापरे, मग हे सगळं रेकॉर्डिंग ऐकून?
ऐकायचं ऐकायचं आणि त्याचं शब्दांकन करायचं हा एक भाग होता.
अच्छा.
तो मी आधी प्राथमिक दुसऱ्या कोणाकडून घेतला, कारण सगळंच सुरू करायचं ते खूप वेळ लागला असता त्याला.
अच्छा.
आणि नंतर मग त्याच्यावर पण कुमारजींचा विचाराचा वेग आणि बोलण्याचा वेग यामध्ये खूप अंतर पडतं. ते झटक्यात उडी मारून दुसरीकडे जातात. म्हणजे संगीत म्हणजे आलापीच नाही, आलापी म्हणजे तानच नाही, आलापीमध्ये विस्तार कसा महत्त्वाचा आहे असं करत ते कुठून कुठून जात परत शेव पहिल्या मुद्द्यावर येत, कीर्तनकारासारखं.
बरोबर.
त्याला नीट वाक्यरचनेत बांधणं हे पण खूप अवघड काम होतं. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यात सगळेजण विचारू शकतील की मी हे का केलं, कारण तसं म्हणाल तर संगीतातलं व्याकरण मला कळत नाही आणि मी हे सांगतो.
बरोबर.
पण कुमारजीच असं म्हणायचे की संगीत हे केवळ शास्त्र नाही आहे, ती कला आहे, ती अमूर्त कला आहे. या दृष्टीने कसं बघायचं याचं थोडंसं भान अनेक जणांकडनं मला आलेलं आहे. त्यामुळे मी असं केलं की आपल्या लातूरची वृषाली देशमुख, शशिकांत देशमुख, आमच्या रमाकांत स्वामी यांना म्हटलं की यातले ताल, त्यानंतर बंदिशी बरोबर आहेत की नाही बघून घ्या. नंतर कुमार गंधर्व यांचे शिष्य विजय सरदेशमुख, त्यांच्या शिष्या डॉक्टर शुभदा कुलकर्णी यांना दाखवलं. आणि सरते शेवटी पंडित सत्यशील देशपांडे यांनी जी काही मदत केली त्याला तोड नाही, तुम्हाला सांगतो.
सत्यशील.
इतकं मनपूर्वक एकंदरीतच हा एक अतिशय आनंददायक प्रकार यासाठी होता की सगळे जे जे कोणी आम्ही विचारलं ते सगळे मनपूर्वक सहभागी झाले आणि प्रचंड वेळ दिला. म्हणजे चित्रकारांनी दिला, फोटोग्राफरनं दिला, सतीश पाकणीकरांनी उत्तम फोटो दिले, संदेश भंडारेंनी दिले आणि असं करत हे पुस्तक तयार झालं. आणि त्याचं 4 एप्रिल रोजी मुंबईत प्रकाशन ठरवल्यावर सुदेश हिंगलासपूरकर NCPAत गेला की असं असं करायचं, NCPA स्वतःहून सहभागी झालं त्याच्यामध्ये आणि त्यामुळे हा सर्व श्रोत्यांना मोफत असा कार्यक्रम मिळणार आहे.
अरे वा.
तर त्या कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की सुरुवातीला विख्यात अभिनेते आणि गायक चंद्रकांत काळे आणि लेखिका आणि गायक माधुरी पुरंदरे त्यातल्या निवडक उतार्यांचं अभिवाचन करणार आहेत. त्यानंतर पंडित सत्यशील देशपांडे कुमारजींच्या गायनाविषयी बोलून आणि गाऊन दाखवणार आहेत. मग पुस्तकाचं प्रकाशन होईल. त्यानंतर एक 10 मिनिटाचं मध्यंतर आणि मग कुमारजींचा नातू भुवनेश कोमकली गाईल आणि सरते शेवटी डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे यांचं गायन होणार आहे.
कोणाच्या हस्ते होणार आहे?
हे याला प्रस्तावना विख्यात संगीत शास्त्रज्ञ आणि तबलापटू तबला नवाज पंडित सुरेश तळवलकर यांची प्रस्तावना आहे. तर आम्ही असं ठरवलं आहे की सगळेच तिथं जे उपस्थित असतील त्यांच्या हस्ते याचं प्रकाशन त्यावेळेला होणार आहे.
अच्छा.
आणि जेव्हा आम्ही आवाहन केलं प्रसारमाध्यमातूनच की आपण नाव नोंदवा, तर सगळ्यांना असं वाटत होतं 300-400 आले तर खूप झालं. तर सध्या त्याची क्षमता त्या सभागृहाची 970ची आहे आणि 1270 लोकांनी नावं नोंदवलेली आहेत सध्या.
बापरे.
तर आता पण परगावहून म्हणजे कोल्हापूर, सांगली, लातूर, औरंगाबादहून श्रोते तिथं
अगदी नागपूरहून महेश एलकुंचवार पण यायचे ना.
बहुतेक यायचे, असे अनेक ठिकठिकाणाहून तर थोडक्यात काय सांगायचं की कुमारजींची जन्मशताब्दी या पद्धतीने साजरं होणं आवश्यक होतं. आणि आपण त्यांना फक्त गायक म्हणूनच बघतो, ते तसं नाही आहे. त्यांचं जर गाणं आपण नीट ऐकलं तर त्याला असलेला तत्त्वज्ञानाचा पाया कसा आहे, त्यातून आपल्याला जीवनदृष्टी कशी मिळू शकते, म्हणजे त्यांनी निर्गुणी भजन कशी म्हटली, त्यात स्वर कसे लावले. अहो, एक शाळेत न गेलेला जीव असं ते स्वतःविषयी म्हणायचे.
खरं आहे.
त्यांना ते जेव्हा देवधर गुरुजींकडे राहायला गेले वयाच्या 9व्या वर्षी, तेव्हा त्यांना मराठी म्हणजे येतच नव्हती, कानडी मूळ ते सगळे.
बरोबर.
तर आपल्याला कल्पना नसेल की बंदिशीच्या खोलात जाण्यासाठी त्यांना मैथिली, ब्रिज, अवधी, खडी, पंजाबी सगळ्या भाषांचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. आणि त्या भाषातलं सौंदर्य कसं संगीतातून व्यक्त करायचं, त्यासाठी राग कोणता घ्यायचा हे त्यांना माहिती आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय मला वाटत, म्हणजे अनेक गोष्टी आहेत, पण लोकसंगीत हे कसं आहे याबद्दल ते काय म्हणतात की लोकसंगीत हे कोणाला खुश करण्यासाठी नाही आहे. आणि लोकसंगीत पुरुषांचं नाही, बायकांचं.
वा.
बायका दळताना, कांडताना, पेरणी करताना, देवाला जाताना त्या सहज गुणगुणतात. तर ते म्हणले की ते 3-4 स्वरामध्येच, ते काही 7 स्वर असत नाहीत, पण ती सहज लयकारी असते. त्यांना मग लक्षात आलं की यामध्ये राग आहेत, मग या रागाची निर्मिती तिकडून इकडं आलेली आहे. ते असं म्हणतात की लोक सांगायचे आमचे गुरु आम्हाला की शास्त्रीय संगीत हे लोकसंगीतात कसं ते सांगत नव्हते, हे संशोधन कुमार गंधर्वांनी केलेलं आहे.
आता एक अतुल माझ्या मनातला प्रश्न असा की त्या तुमच्या पुस्तकाच्या कार्यक्रमाच्या वेळेला तो काही कार्यक्रम लाईव्ह आहे का, म्हणजे ते अगदी आजच्या समाज माध्यमात तो उपलब्ध होणार आहे का, एक. आणि दुसरं, ते पुस्तकाची किंमत किती आहे, पुस्तक खरेदी करायचं लोकांनी तर ते कुठे उपलब्ध होईल, अशा हे दोन मुद्द्यांची शंका जरा दूर करा ना.
एक तर त्या पुस्तकाचं वैशिष्ट्य सांगतो, त्यामध्ये 54 QR code आहेत.
बर.
त्या QR कोडवर गेलं तर कुमारजींचं 5.25 तासाचं गाणं आपल्याला ऐकायला मिळणार आहे.
क्या बात.
आणि ते गाणं ठेका न धरता, कारण ते काय म्हणजे तुम्हाला बारकावे, सूक्ष्मता नीट ऐका, आणि ते त्यांनी ऐकून दाखवले, ते आपल्याला ऐकायला मिळणार आहे. पुस्तकाची किंमत मुद्दाम म्हणजे खरं तर त्याची किंमत 800 आहे, पण ते 500मध्ये मिळणार आहे आणि ते सगळीकडे उपलब्ध असेल, सामाजिक माध्यमातून ते कळणारच आहे. हार्डबाउंड पुस्तक आहे आणि उत्तम म्हणजे शक्य तितकं चांगलं याची गुणवत्ता असावी असे सगळे प्रयत्न या पुस्तकासाठी झालेले आहेत.
त्याचं मुखपृष्ठ कोणाचं आहे?
मुखपृष्ठावर यांचाच फोटो, म्हणजे सतीश पाकणीकर हे ते केवळ संगीतकारांचे फोटो काढणारे आणि सवाई गंधर्व गेले जवळजवळ 30-35 वर्षापासून करणारे, भीमसेनजी किशोरीबाई यांचे फोटो काढलेले आहेत.
अच्छा, बर,
त्यांच्याकडनं आम्ही 15 फोटो घेतले आणि त्यातले काही फोटो निवडून ह्या पुस्तकामध्ये घेतलेले आहेत.
वापरलं.
काही चित्र सतीश भावसारनी काढलेली आहेत. असं हे सगळं पुस्तक पूर्णपणे आकार घेत आता येत आलेलं आहे सध्या.
4 तारखेच्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला आमच्या मनापासून शुभेच्छा. आपण वेळ दिलात, धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.